विहिरीत पडलेल्या वासराला जीवदान, पेण पालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी वाचवले प्राण. पेण नगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या शर्थीच्या प्रयत्नाने एका विहिरीत पडलेल्या गायीच्या लहान वासराला सुखरूप बाहेर काढले. यामुळे त्या वासराचे प्राण वाचले आहेत. पेण शहरातील चिंचपाडा येथील आगरी समाज हॉल येथे एका विहिरीमध्ये गायीचे वासरू पडले असल्याची माहिती पेण नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना कळताच जवानांनी त्वरित घटनास्थळी जाऊन विहिरीत अडकून पडलेल्या वासराला विहिरीवरील लोखंडी जाळी बाजूला काढून बांबू आणि दोरीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.